से जो टकराएगा मिट्टी में मिल जाएगा. हमसे जो टकराएगा.
या ठिकाणी सोन्याची जी घटना घडलेली आहे, वैरागर नावाच्या मातंग समाजातील एका तरुणावर जीवघेणा हल्ला करण्यात आला. हल्ला झाल्यानंतर त्या ठिकाणी काही समाजकंटकांनी पोलीस स्टेशनच्या समोर मोर्चाचं आयोजन केलं होतं आणि त्या मोर्चामध्ये संबंधित जो मातंग समाजाचा तरुण आहे त्या तरुणावर शिवीगाळ केली. तेवढ्यावर न थांबता त्याचे आत्ता आम्ही पाय तोडलेले आहेत, त्याला आम्ही खलास करून टाकणार आहे, हे जाहीरपणे पोलीस ठाण्याच्या समोर त्या ठिकाणी वक्तव्य करण्यात आलेलं आहे. आणि मातंग समाजाला अत्यंत खालच्या भाषेमध्ये त्या ठिकाणी वक्तव्य करून मातंग समाजाला लाज वाटेल आणि मातंग समाजाच्या भावना दुखावतील अशा पद्धतीचं वक्तव्य या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. या महाराष्ट्रामध्ये कायदा आणि सुव्यवस्था ही राखली जात नाही हे यावरून सिद्ध होत आहे. महाराष्ट्रामध्ये जाती जातीमध्ये तणाव कसा निर्माण होईल, जाती जातीमध्ये धर्माधर्मामध्ये तणाव कसा निर्माण होईल, तो जातीय सलोखा जपून ठेवण्याच्या काय कार्याऐवजी ते काम सोडून फक्त जातीय दंगले फसवण्याचं पसरवण्याचं काम या ठिकाणी शासन पुरस्कृत होत आहे. अशा पद्धतीचं वातावरण या महाराष्ट्रामध्ये निर्माण झालेलं आहे. आणि म्हणून ज्यांनी मातंग समाजाच्या वर अश्लाघ्य भाषेमध्ये खालच्या थरावर जाऊन टीका केलेली आहे त्या व्यक्तींवर आता नुकताच जो शहरी अर्बन नक्षलवाद जनसुराज्य कायदा जो केलेला आहे, जनसुरक्षा कायदा, या जनसुरक्षा कायद्याअंतर्गत या सर्व आरोपींवर आयोजकांवर तात्काळ गुन्हे झाले पाहिजेत, सर्वांवर कारवाई झाली पाहिजे आणि सगळ्यांच्या मुसक्या आवळून सगळ्या गावावर त्या ठिकाणी अॅट्रॉसिटी दाखल केली पाहिजे, अशी मागणी आम्ही पुणे शहर जिल्हा मातंग समाजाच्या वतीने कलेक्टर साहेबांकडे केलेली आहे. आणि कलेक्टर साहेबांच्या माध्यमातून सरकारकडे हे निवेदन गृह खात्याकडे पाठवण्याची विनंती आम्ही त्या ठिकाणी केलेली आहे. जय भीम, जय लहुजी, जय शिवराय.
सोनेमध्ये जे मातंग समाजाचे युवकावर जो हल्ला झाला आणि त्याच्यानंतर ज्या मोर्चाच्या माध्यमातून त्या ठिकाणी काही संघटना लोक संघटनेच्या प्रमुखांनी मातंग समाजाला उद्देशून जे अपशब्द वापरले, जे शिव्या दिल्या, आई बहिणीवरनं काही नेत्यांना त्या ठिकाणी वाईट वाईट शब्द वापरले, त्यांचा आम्ही तीव्र शब्दात निषेध व्यक्त करतो. आणि मातंग समाजाच्या वतीने जे शिष्टमंडळ आज या ठिकाणी आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना आम्ही निवेदन दिलेलो की एकीकडे पोलीस खातं कुठल्या युवकांनी जर वाढदिवसाचा वेगळा स्टेटस ठेवला, फेसबुकवर व्हॉट्सअपवर त्या ठिकाणी एखादा फोटो ठेवला तर ते चिथवणीखोर वाटतंय म्हणून त्यांच्यावर गुन्हे दाखल करतात आणि इथं समोर सभा घेऊन मातंग समाजाला, संपूर्ण समाजाला त्या ठिकाणी दोष देऊन त्यांना त्या ठिकाणी चिथवणी देऊन त्यांना आव्हान केलं जातं, त्यांना मारण्याचं त्या ठिकाणी आव्हान केलं जातं, त्या तरुणाला त्या ठिकाणी संपवण्याचं त्या ठिकाणी आव्हान केलं जातं, तरी पोलीस प्रशासन काही करत नाही. म्हणजे या राज्यामध्ये काही दोन कायदे आहेत का की सामान्य लोकांसाठी वेगळा कायदा आणि सत्ताधाऱ्यांच्या संघटनासाठी वेगळा कायदा, हे चालणार नाही. हे बाबासाहेबांच्या संविधानाचं राज्य आहे, संविधानिक चालणारा देश आहे. असं जर कोण मातंग समाजाच्या युवकांना धमकावत असेल तर त्यांना त्यांचा आम्हाला जाहीर आमचं त्यांना जाहीर आव्हान आहे. तुम्ही म्हटलं ना श्रीरामपूरला या, आम्ही येतोय पुढच्या आठवड्यात. असल दम तर काय करता तुम्ही, आम्ही बघतोच तिकडे त्या ठिकाणी. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय लहुजी.
लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, महात्मा ज्योतिराव फुलेंचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
सध्या महाराष्ट्र राज्यामध्ये मातंग समाजाच्या महिलांवर आणि बांधवांवर जो अन्याय अत्याचाराच्या ज्या घटना वाढत चाललेल्या आहेत याचा प्रथमतः मी या ठिकाणी निषेध व्यक्त करतो. या महाराष्ट्राच्या राज्याचे मुख्यमंत्री आणि गृहमंत्री यांचा देखील या ठिकाणी मी निषेध व्यक्त करतो. आज संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये मातंग समाज हा अस्वस्थ झालेला आहे. सोनईची घटना असेल, वाशिमची घटना असेल इत्यादी अनेक घटना जर आपण जर पाहिल्या तर या महाराष्ट्र राज्यामधलं जे गृह खातं आहे हे भ्रष्टाचाराचं हे केंद्र झालेलं आहे. केवळ आणि केवळ ॲट्रॉसिटीच्या गुन्ह्यामध्ये या ठिकाणी सर्व गृह खातं आरोपींकडून सल्ला त्या ठिकाणी मसलत करून पैसे घेऊन त्या ठिकाणी अनेक केसेस दाबण्याचा जो प्रयत्न या ठिकाणी होतोय आणि त्या प्रयत्नातून संबंधित आरोपी या ठिकाणी निर्डावलेल्या अवस्थेमध्ये पुनश्च त्या फिर्यादीवर या ठिकाणी अन्याय अत्याचार करत आहेत. अशा घटना घडत असताना सोनईचं जे प्रकरण आहे या सोनईच्या प्रकरणामध्ये जातीवाद्यांनी ज्या पद्धतीने आमच्या वैरागड या बांधवाला त्या ठिकाणी जखमी केलं, त्याच्यावर प्राणघातक हल्ला केला, त्या ठिकाणचे पोलीस प्रशासन यांचा या ठिकाणी मी निषेध व्यक्त करत असतानाच मागील महिन्यामध्ये वाशिम या ठिकाणी मातंग समाजाची वासंतीताई खडसे या महिलेवर मागच्या महिन्यामध्ये हल्ला केला. जातीवाद्यांनी हल्ला केल्यानंतर त्याची तक्रार त्या ठिकाणी पोलीस स्टेशनला दिल्यानंतर पोलिसांनी कुठलीही दखल घेतली नाही आणि त्याच्यानंतर चार दिवसांनी परत त्याच आरोपींनी आमच्या विरुद्ध ॲट्रॉसिटीची केस मागे घे अशा पद्धतीला तिला धमकावत पुनश्च तिच्यावरती चाकूचे हल्ले करण्यात आले. या सर्व घटना पाहता या ठिकाणचं जे गृह खातं आहे ते गृह खातं झोपी गेलेलं आहे का? या ठिकाणी आज राजरोसपणे जातीवादी लोक येऊन या ठिकाणी प्रशासनासमोर जातीला टार्गेट करून या ठिकाणी धमकावण्याचा जो प्रकार चाललेला आहे याचा मी सर्व समाजाच्या वतीने या ठिकाणी जाहीर निषेध करतो. या ठिकाणी मोगलाई लागलेले हे संविधानाचं राज्य आहे, घटनेचं राज्य आहे, या घटनेचा आम्ही आदर राखतो. त्यामुळे या घटनेला तीव्र शब्दामध्ये या ठिकाणी आम्ही सर्वजण पुणे शहरातील सर्व संघटना, सर्व सामाजिक संघटना आणि सर्व राजकीय पदाधिकाऱ्यांच्या वतीने या ठिकाणी या घटनेचा पुनश्च एकदा निषेध व्यक्त करतो.
राजीनामा द्या, राजीनामा द्या, राजीनामा द्या, राजीनामा द्या, राजीनामा द्या.
सोनाईमध्ये जी घटना घडली त्या कुठल्या तरी अ, फालतू बेगने अ, एक घाणेरडं वक्तव्य केलं आणि आमच्या समाजाच्या भावना दुखावल्या. त्याबद्दल आज आम्ही समाजातील सर्व अ, नेते असतील, या ठिकाणी विष्णुभाऊ असतील, अ, अविनाशदादा बागवे असतील, अ, आजी माजी स्वागताध्यक्ष आणि समाजातील विविध संघटनेचे पदाधिकारी नेते या ठिकाणी आले. आम्ही आज कलेक्टर साहेबांना या ठिकाणी अ, निवेदन दिलेलं आहे या ठिकाणी की त्याच्यावर कडकात कडक कारवाई केली पाहिजे. आणि रात्री आम्ही त्याच्यामध्ये स्वारगेट पोलीस स्टेशनला रस्ता रोको करून त्याला गुन्हा दाखल करायला लावलेला आहे. कायद्याचा तर चाप दिलेला आहे, पण आम्ही ही लहुजींची अवलाद आहे. त्याला जर वाटत असेल की आम्ही त्याला असं सोडू, तो श्रीरामपूरला म्हणत असेल ना, त्यांनी टाईम आणि वेळ सांगावा आम्हाला. आमचा सर्व मातंग समाज त्या ठिकाणी येईल आणि त्याला दाखवू लहुजींचा दांडपट्टा कसा असतो. आम्ही हिंदुत्ववाद आम्हाला सांगायचं नाही, लहुजींनी आम्हाला शिकवण दिलेली आहे, जगल तर देशासाठी आणि मरल तर देशासाठी. त्यामुळे अशा कुठल्या तरी फालतू बांडगुळावर लवकरात लवकर या ठिकाणी अ, प- शासनाने लवकरात कारवाई करायची आहे. मोक्या अंतर्गत असेल या आता हातागळे साहेबांनी आपल्याला सांगितलं त्या कलमांतर्गत त्याच्यावर कारवाई लवकरात लवकर करावी. या ठिकाणी सर्वजण आले, या सर्वांचे मी आभार मानतो. समाजाच्या वतीने आले तर इथून पुढे आम्ही लवकरात लवकर कारवाई नाही झाली तर समाजाच्या वतीने बैठक घेऊन दिशा ठरवू आम्ही.